आखाड्यात चाललो.
हाय मित्रांनो, आज चाललो होतो आम्ही कुस्त्या बघायला विल्हाडी ते धामणगाव, अं, रावण साम्राज्य.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
हे आपले राजूर चौफुली.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भैया, एक लिटर केळं दे ना. बिसलरी ध्यान नाही राहिलं मला आणायचं. मी एक खाऊन पाहू का मग? खाऊ द्या ना. नाही हो, मला लय भूक लागली. एक खाऊ द्या ना. तुम्हाला मी दोन वर्ष दुकान टाकून देईन ना दुसरं.
रोम रोम भाइयों.
ये शाम का दिलकश मंजर, ये साहिल और समंदर, कहते हैं आप न जाए, हम पर ये करम फरमाए.
लाइफ में कुछ अच्छा करो यार.
राव विल्हाडी.
आप न जाए, हम पर ये करम फरमाए.
सूरज भाऊ जाधव.
ये शाम का दिलकश मंजर.
लेकिन एक सेकंड.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अच्छा.
बैगन.
कैमरामैन जल्दी फोकस करो.
अरे मम्मी रे, बाप रे, नहीं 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 नहीं, अरे नहीं भाई.
चला, घरी जायचे वेळ झालेली आहे. काना काना घरी निघा. हा? हे आपल्या आसोजी बाबाचं मंदिर विल्हाडीचं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा मित्रांनो. हे आपले सूरज भाऊ, यायच्या संग बी भेट झाली, ती मावस भाऊ आहे. धन्यवाद मित्रांनो.